नमस्कार. OPD मध्ये ज्यावेळेला आपण डायबिटीज, ब्लड प्रेशर, ओबेसिटी किंवा स्ट्रेस सारखे पेशंट ट्रीट करतो, त्यावेळेला लक्षात येतं की प्रिस्क्रिप्शन बरोबरच त्याला आहार, व्यायाम, योगा, आयुर्वेदा इत्यादी गोष्टींची पण गरज आहे. युट्यूब चॅनलवरही असंख्य प्रश्न त्या संदर्भात येत असतात. वॉर्डमध्ये ज्यावेळेला असतो त्यावेळेला नातेवाईकांचे प्रश्न असतात. दरवेळेलाच क्लिनिकमध्ये आपल्याला एवढं सगळं विस्तृत बोलता येईल अशी शक्यता कमी असते, तेवढा वेळही नसतो. म्हणून अशा सर्व पेशंटसाठी आम्ही घेऊन आलेलो आहोत की आमची जी टीम आहे त्याच्यामध्ये नामांकित आहार तज्ज्ञ आहेत, व्यायाम तज्ज्ञ आहेत, योगा तज्ज्ञ आहेत, रिहॅब स्पेशालिस्ट आहेत, आयुर्वेदा स्पेशालिस्ट आहेत, सायकॉलॉजिस्ट आहेत. ह्या सर्वांची टीम गरजेनुसार प्रत्येक पेशंट्सला त्याच्या नातेवाईकांसोबत व्हिडिओ कन्सल्टेशनच्या द्वारे मार्गदर्शन करते, ज्याच्यामध्ये त्याचा आहार व्यायाम समजून घेणे, त्यानुसार त्याच्यामध्ये बदल करणे आणि त्यानुसार त्याला एक ऍक्टिव्हिटी प्लॅन देणे, जो की पुढे 3 महिने चालू ठेवू शकतो. जनरली असं लक्षात येतं की डायबिटीस असू द्या, ब्लड प्रेशर असू द्या, सुरुवातीचे काही दिवस डायरेक्ट गोळ्या सुरू करायच्या ऐवजी जर आहार व्यायामाकडे लक्ष दिलं तर त्याचा फायदा होतो. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास झालेले पेशंट्स असतील त्यांनी खरं तर पहिल्या 3 महिन्यामध्ये जेवढं रिहॅबिलिटेशनकडे लक्ष देतील तेवढा त्याचा फायदा होतो. ताण तणाव असलेल्या पेशंट्सला सायकोलॉजिस्ट बरोबर बोललं तर त्याचा फायदा होतो. तर अशी ही सर्वांची टीम Healthy Life प्रो या कन्सल्टेशनच्या माध्यमातून आपल्या सर्वांना सेवा देण्यासाठी तयार आहे. त्याचाच आपण सर्वांनी जरूर लाभ घ्यावा.